मित्रांनो, आता आपण चाललो आहे अशा ठिकाणी जे एकदम जुन्या काळालेला आहे. जो एक ब्रिज आहे शिवाजी महाराजांनी स्वतः बनवलेला एकदम जुना कालीन हा ब्रिज आहे. आता मिळूया ब्रिज पाशी. मित्रांनो, आता आपण आलो पुलापाशी आणि या पुलावर आपल्याला हे असं बांधकाम आहे. वरून तर काय साध्या पुलासारखं, पण खालून बघितल्यावर रहस्य कळतं. हे बघा मित्रांनो, इथं लिहिलं पण आहे शिवकालीन दगडी पूल शिव. हे बघा मित्रांनो, इथे एक मंदिर आहे. आणि इथून आपण खाली जाऊन तुम्हाला खालून दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की हा पूल कसा आहे. औ ॲनाकोंडा ऑफ सारखं मित्रांनो वाटते ते असं खाली उतरतात आणि खाली उतरतात अशी आणि उतरल्यावर डायरेक्ट पाण्यात ॲनाकोंडा असतो आणि खचा खचा. हे बघा मित्रांनो, जुन्या काळी बांधणारा किल्ला. मित्रांनो, 300 वर्षांनंतर ही हा ब्रिज कशाप्रमाणे उभारलेला आहे. पण तुम्हीच विचार करा, शिवाजी महाराजांनी कसा हा पूल बनवलेला असेल. मित्रांनो, कोयना नदी बांधण्यावर हा पूल अतिशय सुंदर आहे. तर तुम्हाला आता आपण त्या बाजूनी बघू. मित्रांनो, कोयना नदीच्या वर हा शिवकालीन ब्रिज हा तुम्हाला कसा वाटला? या ब्रिज म्हणजे या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय आणि आयलँड.